नमस्कार, तर आपण आज पंधरा हजार सहा या बियाण्याविषयी माहिती पाहणार आहोत. पंधरा हजार सहा बियाणे हे पेडगाव संस्थानाने निर्माण केलेले असून त्यांनी यापूर्वी दोनशे पासष्ट व चौऱ्याण्णव झिरो बारा हे देखील दिले आहेत. दोनशे पासष्ट बियाणे यांनी प्रामुख्याने जास्त उत्पादनासाठी निर्माण केलं होतं आणि चौऱ्याण्णव झिरो बारा हे जास्त साखर निर्मितीसाठी निर्माण केलेलं होतं. तर पंधरा हजार सहा हे जे बियाणं आहे या दोनशे पासष्ट व चौऱ्याण्णव झिरो बारा या दोन्हींच्या संकरामधून निर्माण केलेलं आहे. त्यामुळे याचं उत्पादन व साखर निर्मिती ही दोन्हीच्या मध्ये आहे, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन तयार करून याचे दोन्ही वैशिष्ट्ये आहेत. <clears throat> तर बघू शकता आपण याची याचा जो कलर आहे तो जा काळा म्हणजे जसं की शहाऐंशी सारखा दिसतो व उत्पादन शहाऐंशी पेक्षा जास्त आहे. तर शहाऐंशी पेक्षा ज्या याला जास्त फुटवे देखील आहेत व याचं पाचट हे इझी टू रिमूव्ह आहे, म्हणजे आपण सहजरित्या आपण याचं पाचट काढू शकतो. याची दुसरी गोष्ट जर बोलायची झाली तर हा ऊस जास्त पडत नाही जास्त पाऊस ही झाल्यावर, आणि याला जर जास्त पाणी झालं तरी देखील याचा पाला जो पाला म्हणजे पाच वाढ जे आहे ते पिवळं होत नाही. यामुळेच की वाढ हिरवं राहिल्यामुळे याची वाढ सतत चालू असते. जर वाढ पिवळं झालं जे की दुसऱ्या जातींचं होतं तर वाढ होत नाही जास्त. ही जात जास्त करून खोडकिड्याला व पिवळ्या पानांना बळी पडत नाही. दुसऱ्या दुसऱ्या वर्षी सुद्धा याला फुटवे ज्या चांगले येतात. आपण या ऊसाची लागवड पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला केलेली होती. तर आता याला आज आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तर याला बरोबर एक वर्ष होऊन पाच दिवस झालेले आहेत. तरी आपण याची किती कांड्या वाढलेल्या आहेत एका वर्षात ते आपण बघूयात. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस, सत्तावीस कांडी आत आहे. तर अशा प्रकारे याची वाढ होतीये. आणि हा ऊसाचा आपण उन्हाळ्यात याला पाण्याची खूप कमतरता होती तरी देखील हा ऊस खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. याचं हे आणखी एक वैशिष्ट्य आपण बोलू शकतो. मित्रांनो, ही होती पंधरा हजार सहा या बियाण्याविषयी माहिती. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि.